रोज ऑफिसला जाताना काय घालायचं असा प्रश्न महिलांना कायम पडतो. नेहमीच आपण फॉर्मल शर्ट आणि पॅन्ट घालतो असं नाही, आपण साधारणपणे कुर्ती किंवा पंजाबी सूट देखील ऑफिसमध्ये जास्त वापरतो. पण यातही स्टायलिश दिसावं असं वाटत असेल तर त्याची निवड योग्य पद्धतीनं करणं अगदी गरजेचं आहे. अनेक वेगवेगळ्या सुंदर पॅटर्न्स, डिझाईन्स आणि कलर कॉम्बिनेशनमध्ये ड्रेस, पंजाबी ड्रेसेस पाहायला मिळतात. लेटेस्ट डिझाईनबद्दल बोलायचं झाल्यास सध्या कलमकारी प्रिंटला सर्वात जास्त पसंती दिली जाते. तर ऑफिस वेअरसाठी ड्रेससाठी कोणता स्टायलिश लुक चांगला दिसेल हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. Number 1, frock style suit. Frock स्टाईलमध्ये तुम्हाला अनेक कलमकारीच्या डिझाईन्स आणि प्रिंट्स पाहायला मिळतील. या प्रकारचे सूट सध्या रंगीत किंवा कलरफुल किंवा मल्टी कलर कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा पाहायला मिळतील. हा लुक तुम्हाला एकदम मॉडर्न लुक देईल. नंबर 2, डेली वेअरसाठी सूट. नियमितपणे घालण्यासाठी अशा प्रकारच्या कॉटन फॅब्रिक असलेले सिंपल सूट ऑफिस वेअरसाठी बेस्ट ठरू शकतात. ऑफिस लुकसाठी तुम्ही हेवी लुक देऊ शकणारे बोहो स्टाईलचे मल्टी कलर इयरिंग्स यावर नक्कीच ट्राय करू शकता. प्रिंट आणि पॅटर्नचे हे कॉम्बिनेशन सिंपल लुकलाही स्टायलिश बनवतात. Number 3, kurti style suit. Kurti style suit आजकाल आपल्या बाजारात रेडीमेडसुद्धा पाहायला मिळतात. स्टायलिश लुक तुम्हाला कॅरी करायचा असेल तर तुम्ही रेडीमेड प्लेन प्लाझो देखील वेअर करू शकता. या प्रकारचे सूट तुम्हाला बाजारात अगदी 500 रुपयांपर्यंत सहज मिळून जातील. लुक कंप्लीट करण्यासाठी तुम्ही यावर सिल्वर ज्वेलरीही परिधान करू शकता. यामध्ये तुम्हाला अनेक डिझाईन्स देखील पाहायला मिळतील. तर या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. ऑफिसला जाताना शक्यतो खूप गडद रंगाचे ड्रेस, कुर्ती घालणं टाळा. त्यापेक्षा पेस्टल रंग किंवा आपल्याला खुलून येतील अशा रंगाचेच कपडे घालावे. गुलाबी, पिस्ता, आकाशी, काळा ग्रे अशा शेडमध्ये रंग घातल्यास आपण उठून दिसतो आणि फ्रेश रंगामुळे व्यक्तिमत्वही छान दिसतं. नंबर 2, ऑफिसला पंजाबी ड्रेस वापरत असाल तर नेकलाईनकडे विशेष लक्ष द्या. जास्त मोठा गळा किंवा डीप गळा असलेले कुर्ते किंवा कपडे ऑफिसमध्ये घालणं टाळावं. त्यामध्ये तुमची प्रतिमा खराब होण्याची जास्त शक्यता असते. नंबर 3, ऑफिसच्या कपड्यांवर कानातले ब्रेसलेट आणि अंगठी, घड्याळाची निवड करताना नाजूक घड्याचे असतील तर त्याची काळजी घ्यावी. खूप चकमकीत आणि मोठ्या आकाराचे दागिने ऑफिसला घातल्यास लुक तुमचा खराब दिसू शकतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.